मंडळी, अशा पद्धतीने घरच्या घरी मटकीचे मोड उगवू शकता. बाहेरून आणलं ना खूप महाग भेटते. एवढं जरी असली, एवढंच असलं तर 20 रुपये, 25-30 रुपयाची असते. म्हणजे घरात तुम्ही पाव किलो आणले, 3 वेळा आपण बनवू शकतो पाव किलोमध्ये. तर हे महाग बाहेरून आणलं की खूप महाग भेटतं, म्हणून घरच्या घरी बनवायचं. मोड घरच्या घरी उगवायची पद्धत बरोबर आहे का नक्कीच कमेंटमध्ये सांगा मंडळी. Bye bye, take care. नमस्ते मंडळी, welcome back to my new blog video. नमस्ते मंडळी, हे बघा मटकी, हिला मी 2-3 पाण्याने धुवून 7-8 तास मी भिजत टाकणार आहे आणि याचे मोड उगवणार आहे घरच्या घरी. पूर्ण व्हिडिओ बघा, मटकी कशी उगवते ते घरच्या घरी सगळं दाखवते मी तुम्हाला. स्वच्छ 4 पाण्याने धुतले आणि ह्याला झाकण झाकून 7-8 तास भिजून द्यायचं. हे बघा मंडळी, रात्रभर भिजायला ठेवलं होतं मी. आता ह्याला 2 पाण्याने छान धुवायचं. कसं झालं बघा. हे बघा, धुवून झाले, 2 पाण्याने मस्त धुतलेले आहे. आता ही चाळणी डब्यामध्ये ठेवायची झाकून. हे बघा, धुवून झालेलं आहे. आता ही चाळणी मी ह्या डब्यात ठेवणार आहे. 14 ते 15 तास असं झाकून ठेवणार आहे. मग मोड आलेले तुम्हाला नंतर दाखवेन मी कसे मोड येतात. मंडळी, आपण बघूया मोड आलेत का. 8 तास झालेत पूर्ण. आता भाजी नाही, भाजी बनवायची आहे मला, म्हणून मी काढतीये. वाव, जास्त मोठे नाही आले पण आलेत. 16 तास राहिले ना तर मोठे मोठे मोड येतात. हे बघा, जसं वारा लागतो ना कसे मोड बाहेर येतात बघा. बघू शकता 8 तासामध्ये असे छोटे छोटे मोड आलेत. तर मी यातली अर्धी मटकी काढून घेणार आहे, कारण भाजी नाही घरात, अर्धी बनवणार आहे आणि अर्ध परत मी डब्यात ठेवणार आहे. सकाळी किती मोड आलेत, किती वाढलेत ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन.
हे बघा मंडळी, मी एवढं काढून घेतलंय कारण मला आता भाजी बनवायची आहे. आणि हे मी परत डब्यात ठेवणार आहे, झाकून झाकून सकाळी उघडणार आहे. तर किती मोड अजून मोड मोठे येतात बघा. अर्ध काढून घेतलं मी, हे बघा. आणि हे अर्ध तसंच डब्यामध्ये ठेवणार आहे मी आणि सकाळी बघणार आहे. तर यामध्ये किती फरक असेल सकाळी बघा तुम्ही. अजून मोठे मोठे मोड येतील. चला मी डब्यात ठेवते. हे बघा डबा. फक्त 8 तास डब्यामध्ये ठेवलं होतं मी. बघा असे मोड आलेले आहेत. 16 तास ठेवले ना तर अजून मोठे मोठे मोड येतात. आता घरात भाजी नव्हती ना, म्हणून मी आता हे काढले. नक्कीच ह्याची पण रेसिपी मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे मंडळी, पूर्ण व्हिडिओ बघा. नमस्ते मंडळी, चला काल रात्री जे अर्धी मी ठेवली होती मटकी त्यामध्ये किती मोड आलेत बघूया. वाव, बघू शकता किती छान मोड आलेत. मी काल रात्री यामधली अर्धी मटकी काढली होती, त्यामध्ये किती छोटे छोटे मोड होते आणि आता बघा किती मोड आलेत. म्हणजे काल रात्री जे मी मटकी काढली होती ना, ते 8 तासानंतर 8 तास झाले ना तर मग मी काढली होती, कारण घरात भाजी नव्हती म्हणून. आणि परत मी डब्यात ठेवलं आणि मग बघा सकाळी उघडून बघते तर एवढी मटकी छान आले. याचे मोड बघूया आपण. हे बघा बाहेर निघालेत. मंडळी, अशा पद्धतीने घरच्या घरी मटकीचे मोड उगवू शकता. बाहेरून आणलं ना खूप महाग भेटते. एवढं जरी असली एवढंच असलं तर 20 रुपये 25-30 रुपयाची असते. म्हणजे घरात तुम्ही पाव किलो आणले, 3 वेळा आपण बनवू शकतो पाव किलोमध्ये. तर हे महाग बाहेरून आणलं की खूप महाग भेटतं, म्हणून घरच्या घरी बनवायचं. कसं बनवलं आहे ती मी सगळी पद्धत मी दाखवलं आहे ब्लॉगमध्ये, शॉर्टमध्ये. नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मंडळी. आणि हे बघा किती छान मोड आलेत, याची भाजी बनवून खा. तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे मोड आहेत बघा.
काल रात्रीमध्ये किती फरक होता, म्हणजे 16-17 तास ह्याला डब्यात ठेवायचं म्हणजे असे मोड येतात. आणि काल रात्री मी भाजी नव्हती म्हणून काढलं होतं 8 तासानंतर, तर त्याचे छोटे छोटे मोड होते आणि परत डब्यात ठेवलं होतं मी रात्रभर, तर असे मोड आलेत बघा. नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मंडळी. या बहिणीच्या डोक्यावर बहिणी भावांचं, माझ्या यूट्यूब फॅमिलींचा आशीर्वाद राहू द्या. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. नक्कीच आई वडिलांची काळजी घ्या. बघा, पहिला जो व्हिडिओ बनवला होता ना मंडळी, तो चवळी, मूग आणि चणे होते. त्यामध्ये कसे मोड उगवते ते पण दाखवलं आणि हे वेगळं दाखवलंय मी. मटकी, फक्त मटकी आहे हे. कोणाला कोणाला मिक्स नाही आवडत ना, म्हणून मी ते पद्धत वेगळी दाखवले आणि हे पण दाखवलं. मोड घरच्या घरी उगवायची पद्धत बरोबर आहे का, नक्कीच कमेंटमध्ये सांगा मंडळी. Bye bye, take care.